सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्यशतान्वितः.
हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे गुरुवार, आज आहे होळी. होळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या आहे धुलिवंदन, तर धुलिवंदनाच्या सुद्धा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे पुरणाच्या पोळीचा बेत. दुपारी करायला घेणार आहे पोळ्यांचं जे आहे ते सगळ्या गोष्टी त्या आता शेअर करेनच. त्यासोबत आता पहिल्या दिवसाची सुरुवात पूजेनं झाली. मुंबईमध्ये सगळे देवारे तुम्हाला असेच मिळतील, जिथे जागा आहे तिथे छान खाली मांडलेले दिसतील, पण शक्यतो असेच इथे खाली आम्ही थोडंसं इथे महाराजांचं पण फोटो आहे, तिथं खाली थोडंसं असं एक सपोर्ट म्हणून आम्ही एक प्लास्टिकचं हे लावलं आहे, थोडंसं स्टँड टाईप. आणि आज तर असं झालं मला की आता तुम्ही देव बघताय, एवढे चकचकून छान दिसतात एकदम. ही आहे पितांबरीची कमाल. आणि मी काय केलं की पितांबरीनं कसं आता हे बघताय, नखं अशी ना थोडीशी खराब झाल्यासारखी दिसतात पितांबरीच्या यानं. तर मी काय केलं की पितांबरीच्या यानं खराब होतील म्हणून परीने कसं नखं ती अशी खराब थोडंसं खराब होतातच, म्हणून मी काय केलं, हे विमचं शुद्धम copper brass sandalwood and tamarind perfect shiny spray जो आहे तो घेऊन आले. पण ह्याचा पण इश्यू असा आहे की हा जिथं तुम्ही स्प्रे करताय ते तेवढाच भाग जो आहे तो छान चकचकतो, आणि जर तुम्ही घासायला असं गेलात तर मग ते व्यवस्थित होत नाही असं वाटतंय मला. त्यांनी काय बोललं की छोटासा जो जास्त स्क्रबिंगवाला नाही पण एकदम नॉर्मल स्क्रब असतो तर त्यांना स्क्रबिंग करायचं. पण मी ते करून बघितलं, एवढं मला काही ते सॅटिस्फाय वाटलं नाही. हां, जिथे असं एवढा जागा असेल आणि त्या जागेवरती स्प्रे केला तर ती तेवढीच जागा जी आहे तर ती छान अशी चकाकते. पण जर तुम्ही पूर्ण असं आता पितांबरी कशी आपण घासतो आणि पूर्ण चोळतो त्याच्यानंतर एवढं छान चकाकतं, पण तसं नाही होते. मग ते मी ते साईडला ठेवलं, म्हटलं दुसरं काहीतरी असं स्प्रे करताना वगैरे वापरायला बरं, म्हणून मग ठीक आहे म्हटलं. आता आवरते जरा. 2 दिवस जाम मला वाटते वातावरणात चेंजमुळे मला कणकण, ताप ह्या गोष्टी झाल्या होत्या. 2 दिवस निवांत होते मी. काल तर रात्री एकदम थंडी भरून आली होती. आता पण आवाज माझा थोडाफार असा येतोय, पण आता ओके आहे, ठीक आहे. आणि दरवेळी होळीच्या आदल्या दिवशी मी आजारी पडतेच. आता कसं थोडंसं थंडीतून गरमीमध्ये वातावरण थोडं चेंज होतं, त्यामुळे मुलं पण तुम्ही बघितलं असेल आजारी पडले असतील. तर आता हा अवतार थोडासा चेंज करते. पूजा तर झाली, फ्रेश होते आणि त्याच्यानंतर जेवते. आज आमच्याकडे आहे काय आहे ते तयार होऊन झाल्यानंतर दाखवते, पहिले तयार होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी ही गोष्ट करते. गेले 3 वर्ष मी हे करते. जो नारळ आम्ही होळीमध्ये अर्पण करतो तर तो नारळ पूर्ण घरामध्ये होळीची पूजा करण्याच्या आधी असा फिरवतो आणि त्याच्यानंतर तो नारळ जो आहे तो सरळ नेऊन होळीच्या इथे ठेवतो. गेले 2 वर्षाच्या पासून मी करते आणि ह्या वर्षीसुद्धा मला मेसेज आलाच तो आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की अरे आपण हे करायचं आहे. तर मग ह्यांना म्हटलं की तुम्ही हे करा. बाकीचं आम्ही ताट करून घेतलं होतं पूजेचं. 8:30 वाजले होते, 8:30 वाजताच आम्ही निघणार होतो पूजा करण्यासाठी. मग मी आणि हे निघालो. आरव त्याच्या मित्राच्या बड्डेसाठी गेला होता म्हणून आम्ही दोघंच गेलो.
अगरबत्ती आहे तिथे.
एकदम आतमध्ये ठेवा, उभी करून. आम्ही जाऊन आलो, पाया वगैरे पडून आलो. होलिका दहन खूप लेट नव्हतं, पूजा आता स्टार्ट होते हळूहळू. आणि आरव पण आता आहे, जे भूक लागली त्याला पण, तर सगळे आम्ही जेवून घेतो. नैवेद्य सगळीकडे दाखवलेला आहे. आणि हो, ही आपल्या कलेक्शनमधलीच साडी आहे, चंद्रमा कलेक्शन. तर मग आता मस्तपैकी पुरणपोळीचा बेत खाऊयात आणि त्याच्यानंतर मग मी थोड्या वेळानं व्हिडिओ जो आहे तो एंड करते.
थांब एक मिनिट, इथे आलं ना netflix.com/tv2. दरवाजा बंद.
आरव.
काय नको मला, मला नको.
हा भिजव का? अरे जाऊ दे त्याला.
अगं मला भिजवलंय. ते बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
मार विनयला, मार विनयला, मार.
अरे ओरडू नको ना.
ए लक्ष्मी, काय घेऊन आला? परागला परागला भिजवत नाही.
विनयला भिजवला. विनय, तो विनय.
ए पप्पांना पण लाव, पप्पांना पण लाव लागली.
तू माझ्याजवळ येऊ नको पाणी बिणी काय करायला. आधी इकडे कान घे, कान द्या अगोदर, तुम्हाला सांगते.
तुमचा कलर चालतं, हे लालच कलर आहे, लालच कलर आहे. बस काय, थोडासा लावून घ्या.
काय नाही.
तुम्हाला काय बघायचंय? छोटा पंडित आरो खेळून आलाय, असा भयानक खेळलाय आरो, म्हणजे रात्रभर त्याला झोप नाही. काल जाऊन पप्पांच्या बरोबर सगळं सामान घेऊन आलाय, ते पिचकारी येते ते सगळं कलर भरून सकाळी आजोबांना उठवलंय. सकाळी सकाळी उठवून सगळं तयार, म्हणजे 6 वाजताच उठून सगळं आवरून तयार होऊन बसलाय, सगळं करून ब्रश नाही काही नाही, आंघोळी नुसतं खेळायला. आणि जसं कोणी तिथं चाळीमध्ये नाही, हाच एकटा जाऊन सगळ्यांना उठवलाय, परत घरात घेतलं याला, मग सगळे आले खेळला. आणि आता तुम्ही फक्त बघा, मला ते भूलभुलैयामधला छोटा पंडितच आठवतोय, फक्त दोन्ही साईडला दोन अगरबत्तीला <laughs> चांगलं रगडून रगडून धुतलंय पप्पानी, तरी सुद्धा पूर्ण कलर अजून एवढा गेलेला नाहीये.
कलर काहीतरी येणार आहे माझं.
काय येणार आहे?
स्टिकर्स येणार आहे.
ते तेल लावून नंतर जरासं चोळी आरो, मला वाटतं जाईल तेवढं. मला सोनल लावलेला कलर तो सुद्धा असा होता की हाताला थोडासा हेच होता अजून, माझ्या हाताला अजून थोडा इथं दिसत नसणार पण थोडासा आहे अजून रेड रेड रेड, तो पण जास्त डार्क होता. मी काय केलं, जसं तिनं कलर लावलं आणि सर्दी वगैरे होती म्हटल्यानंतर मी नाहीच म्हटलं उगाच डबल व्याप नको, वाईप्सने पुसले तरी पण तो कलर गेला नव्हता. शेवटी म्हटलं की ऑइल लावूया, पण नंतर म्हटलं की फेसवॉशनं धुतला तर ठीक आहे, गेला तर गेला, नाही तर नाही, म्हणून फेसवॉश फक्त लावला, क्लीन केलं तर मग बऱ्यापैकी गेला. आणि काल पोळीचं जेवण केलं होतं, मग आज आम्ही एक्स्ट्रा काय नाही केलं, पोळ्या उरलेल्या त्यात छान गरम केला, सार होता पोळीचा म्हणजे कटाची आमटी, गरम गरम भात लावला, तेच आता आम्ही सगळ्यांनी खाल्लंय. सगळं शांत झालंय आता, निवांत झालं सगळे, पाणी बिणी मारून क्लीन करून घेतलंय बाहेरचं, आता निवांत बसले बाकीचं काम करत. आता म्हणून म्हटलं कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत बाय बाय.